माजलगाव धरणाविषयीची एक आनंदाची बातमी आता समोर येत आहे. तर माजलगाव धरण आजपर्यंत एकूण किती टक्के भरलेलं आहे, माजलगाव धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे, पाण्याची आवक किती आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाविषयीची आता एक आनंदाची बातमी समोर येऊ लागली आहे, ती म्हणजे माजलगाव धरण आता पन्नास टक्क्याच्या दिशेने जाताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आजच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये आजपर्यंतचा एकूण पाणीसाठा हा दोनशे ब्याण्णव पॉईंट ऐंशी दलघमी इतका झालेला आहे. याचबरोबर धरणात उपयुक्त पाणीसाठा हा एकशे पन्नास पॉईंट ऐंशी दलघमी इतका झालेला आहे. तर पाण्याची आवक जी आहे ती चौदाशे एकोणचाळीस क्युसेस इतकी धरणामध्ये सध्या चालू आहे आणि माजलगावचे धरण आजच्या अपडेटनुसार जवळपास अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून जी पाण्याची आवक होती ती काहीशी कमी झालेली आहे. आवक जरी कमी झालेली असली तरी आता धरण मात्र हळूहळू भरताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आजपर्यंत धरण हे अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस टक्के इतकं भरलेलं आहे. हळूहळू धरण आता पन्नास टक्केच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जर पंजाबराव डख यांनी सांगितलेल्या हवामान अंदाजानुसार जर माजलगाव परिसरामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस पडला तर माजलगाव धरण देखील लवकरात लवकर शंभर टक्क्याच्या दिशेने भरू शकतं असा देखील अंदाज व्यक्त केला जात आहे. तर आजच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.